रक्ताच्या नात्यांपेक्षा संपत्ती मोठी झाली की विश्वासाचाही सौदा होतो. नागपूरच्या जरीपटका परिसरात असाच एक धक्कादायक प्रकार घडलाय. मामीनेच आपल्या सख्ख्या भाच्याला मोठ्या फसवणुकीच्या जाळ्यात अडकवलंय. त्याच्या संपत्तीत गंडा घातला आणि मुलासोबत मिळून खोट्या बलात्काराच्या गुन्ह्यात फसवण्याची धमकी दिली. या प्रकरणाचा सविस्तर तपशील आपण पाहूया. नागपूरच्या जरीपटका परिसरात एका संपत्तीच्या वादामुळे रक्ताच्या नात्याला काळीमा फासणारी घटना घडली आहे. पीडित राकेश लालवाणी यांनी त्यांच्या मामी रेश्मा अमरलाल लिलवानी यांच्याकडून पाचशे साठ चौरस फूट घर खरेदी केलेत. संपूर्ण रक्कम अदा केल्यानंतर त्यांनी घराची रजिस्ट्रीही पूर्ण केली आहे. परंतु जेव्हा राकेश यांनी घर खाली करण्यास सांगितले तेव्हा मामीने वेगवेगळे बहाणे सुरू केलेत. सुरुवातीला काही दिवसांची मुदत मागून भाडेकरू म्हणून राहण्याची परवानगी मागितली. यासाठी लिव्ह अँड लायसन्स ॲग्रीमेंट करण्यात आले आणि घरभाडे आठ हजार रुपये ठेवण्यात आले. मात्र अकरा महिने पूर्ण झाल्यानंतरही मामी आणि तिचा मुलगा रवी यांनी घर खाली करायला स्पष्ट नकार दिला. त्याउलट राकेशकडून पंचवीस लाख रुपयांची खंडणी मागण्यात आली. जेव्हा राकेश यांनी वारंवार घर खाली करण्याची मागणी केली तेव्हा त्यांना धमक्या मिळू लागल्या. मामी रेश्मा आणि तिचा मुलगा रवी यांनी घर खाली करण्यास नकार देऊन सरळ सरळ धाक दाखवायला सुरुवात केली. इतकंच नव्हे तर रवी याची पत्नी महक हिनेही अश्लील भाषा वापरून शिवीगाळ केली आणि खोट्या बलात्काराच्या गुन्ह्यात अडकविण्याची धमकी दिली. या प्रकारामुळे राकेश लालवानी अत्यंत अस्वस्थ झाले आणि अखेर पोलिसात धाव घेतली. जरीपटका पोलिसांनी प्रकरणाचा सखोल तपास करून मामी आणि तिच्या मुलावर गुन्हा दाखल केलाय. I P C कलम चारशे वीस, चारशे सहा आणि पाचशे सहा आणि चौतीस अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला आहे. मात्र अद्याप कोणालाही अटक करण्यात आलेली नाही.
जरीपटका पोलीस स्टेशनला एक तक्रारदार राकेश लालवानी यांचा अर्ज प्राप्त झाला होता. त्याच्यामध्ये त्यांनी नमूद केलं की त्यांचेच नातेवाईक आहेत ते रेश्मा लिलवानी आणि अमरलाल लिलवानी यांच्याकडून त्यांनी त्यांचा गैरहजरांचा फ्लॅट विकत घेतला होता. पण त्यावेळेला विकत घेतल्यानंतर घर खाली करताना गैरहजर यांनी त्यांना सांगितलं की आम्हाला नवीन फ्लॅट घ्यायचा आहे, तो पण आम्हाला सध्या राहायला जागा नाही, त्यामुळे मी इथेच आम्ही भाड्याने राहू. आणि त्यांनी रेंट ॲग्रीमेंट करून तिथे ते भाड्याने राहत होते. परंतु काही महिन्यानंतर त्यांनी रेंट वगैरे देण्याचं बंद केलं आणि तो फ्लॅटही खाली करून देत नव्हते किंवा त्यांचे पैसे रक्कमही परत करत नव्हते. त्याच्यानंतर त्या तक्रारदाराच्या लक्षात आलं की त्यांच्याबरोबर चिटिंग झालेली आहे, फसवणूक झाली आहे, म्हणून त्यांनी तो तक्रारी अर्ज दिला होता. सदर अर्जाची चौकशी केल्यानंतर आम्ही वरिष्ठांच्या परवानगीने तो गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्ह्याचा तपास चालू आहे. तपासांती ज्या तपासामध्ये जे निष्कर्षाप्रमाणे आम्ही दोषारोपपत्र न्यायालयात पाठवत आहोत.
नात्यांमध्ये विश्वासाला तडा जातो तेव्हा त्याचा गैरफायदा घेतला जातो. संपत्तीच्या वादामुळे भाच्याच्या नशिबी फसवणूक, ब्लॅकमेलिंग आणि धमक्या आल्यात. पोलिसांनी गुन्हा दाखल केला असला तरी राकेश लालवाणी यांना न्याय मिळेल का? मामी आणि तिच्या मुलाला शिक्षा होईल का? या प्रकरणाचा पुढील तपास कसा होतो हे पाहणे महत्वाचे ठरेल आहे.